सोलापूर शहरात रात्री दहा नंतर विनाकारण घराबाहेर पडून बाईकवर फिरणाऱ्या व चौकात बसवून हुल्लडबाजी करणाऱ्यावर कारवाई होणार असल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी माध्यमाशी बोलताना दिली आता शहरात हे मोहरम आणि आषाढी एकादशी असा सण उत्सव एकत्र साजरं झालं होतं आता आम्ही या पार्श्वभूमीवर आतापासून आम्ही सायंकाळी दररोज आठ ते दहापर्यंतच सर्व ठाणेदार आणि ए सी पी डी सी पी आणि आम्ही स्वतःपट दोन तासाच्या पाय पॅट्रोलिंगचं नियोजन केलेलं आहे आणि ते आता एक आठवड्यापासून चालू आहे त्या दरम्यान जे विनाकारण मोटरसायकलवर फिरतात आणि टपरी टपरीत बसत गप्पा मारत बसत पब्लिकला त्रास देणाऱ्या न्यूशन्स क्रिएटर जे आहेत त्या लोकांना टार्गेट करून त्यांच्याविरुद्ध मोटरवाहन कायदा असो किंवा महाराष्ट्र पोलीस कायदा असो अशा योग्य कायद्यानुसार त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याच्या मोहीम चालू आहेत आतापर्यंत चांगला प्रतिक्रिया आहेत यात जे काही जुनी थडीपार आहे ते इथं इलिगली इथं येऊन राहतात किंवा कोणाच्या विरुद्ध नॉन अवेलेबल वॉरंट बाकी पेंडिंग आहे अशा लोकांना टार्गेट करून त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याच्या प्रक्रिया ही चालू आहे सो सर्व सोलापूरच्या जनतेला विनंती आहे कामानिमित्त बाहेर पडलं तर ठीक आहे पण विनाकारण बाहेर येऊन मोटरसायकल सोडून चौका चौकात बसणे वगैरे ते अवॉइड करावे आता विनाकारण कोणी अडलो नाही आलं तर त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात येईल